मी विकास एकनाथ जाधव, बावस्कर टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये काम करत असून आपण आलेलो आहे शेंडगे बस्ती या राहुल शेठ यांच्या प्लॉटमध्ये. तर आपण जाणून घेऊ यांना औषधं वापरले तर रिझल्ट कसा वाटला, काय वाटला इथे.
नमस्कार सर, माझं नाव राहुल बाळासाहेब दळवी, श्रीगोंदा तालुका, राहणार शेंडगेवाडी.
नमस्कार.
सर, मी ह्या प्रोडक्टचं पहिल्यापासून वापर केलेला आहे. तर पहिल्यापासून वापर करत असताना मी बी पासून तर बीज प्रक्रिया चालू केली ह्या प्रोडक्टपासून, डॉक्टर बावस्कर सरांच्या प्रोडक्टपासून. तर पहिल्यांदा मी बियाला ह्याची जर्मिनेटरची मी बीची प्रक्रिया करून घेतली आणि ती प्रक्रिया केल्यानंतर मी बी प्रक्रिया केल्यानंतर लागवड मी 1 तासाने करून घेतली.
प्रक्रिया.
तर लागवडीचं अंतर जे आहे माझं तर 6 बाय 6-7 फुटावर आहे मधलं अंतर, आणि जे उभं अंतर आहे ते 4 बोटावर आहे. तर 4 बोटावर अंतर घेऊन सुद्धा आपण आणि 6 बाय 7 फुटाचं अंतर ठेवून पण माझ्या ह्या 1 एकर कपाशीला 2 पुढे गेलेले आहेत. तर हे पुढे जात असताना लोकांचे जे काही भावना होत आहे की बाबा एवढ्या जवळ कपाशी लावलेली तर अंतर तुम्ही थोडं मेंटेन करायला पाहिजे होतं. तर हे अंतर मेंटेन करायच्या अगोदर मी हा विचार केला होता की अमृत पॅटर्न ह्यावेळेस आपल्याला कसल्याही परिस्थितीत राबवायचा आहे.
बरोबर.
तर त्या पद्धतीने मी ही सगळी प्रक्रिया केलेली आहे. तर आजचा रिझल्ट असा आहे अमृत पॅटर्न मधला. तर हे कॉटन थ्राईवर मी पहिल्यांदा यूज केलेला आहे 25व्या दिवशी, आणि त्याच्यानंतर आज माझ्या कपाशीला 2 महिने 5 दिवस झालेले, आतापर्यंत माझे 4 वेळेस कॉटन थ्राईवर यूज झाले. तर कपाशीचा रिझल्ट तुम्ही बघू शकता सर.
बरोबर.
या
हां, कपाशीच्या खालून पासून
हाईट पण दाखवा,
खालून वर.
5, 5.5, 6 फुटाची हाईट आहे.
हां हां, थोडं
अंतर पण दाखवा, 6-7 फूट मधलं अंतर.
इकडचं पण फुलपात्या वगैरे सगळ्या तुम्ही बघू शकता. फुलपात्या कॉटन थ्रायवरचा यूज केल्यानंतर फुलपात्या कशा लागलेल्या आहे. जवळपास बऱ्यापैकी सेटिंग झालेली आहे. एका फांदीला जवळपास 7 ते 8 कैऱ्या, 9 कैऱ्या, 10 कैऱ्या अशी सेटिंग झालेली आहे.